नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या वातावरणात बदल खूप झाला आहे. काही भागामध्ये खूप पाऊस होता, त्या ठिकाणचा पाऊस एकदम कमी झाला आहे, एकदम अल्प झाला आहे. त्या ठिकाणी 4 ते 5 मिली असा पाऊस दाखवला होता, वाहवणी पाऊस दाखवला होता. परंतु बऱ्याचशा भागात पावसाची अल्प उगं नॉर्मल शितोड्यासारखा पाऊस आहे. परंतु शेतकरी मित्र, 27 तारखेला कोल्हापूर, सांगली, सातारा, बारामती, इंदापूर तसेच कराड या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस आहे. हे आजची 25 तारखेची 6च्या टायमाची अपडेट आहे. तरी शेतकरी मित्र, आणि तसेच अहिल्यानगर या भागामध्ये थोडा नॉर्मल आहे. तसाच अहिल्यानगर, संभाजीनगर, पैठण, त्याच्या इकडं पाहिलं सिल्लोड, बीड या भागामध्ये तुरळक पाऊस राहणार आहे, जास्त पाऊस राहणार नाही. उगं थोडंफार थेंब आल्यासारखे असे पाऊस राहणार आहे. उगं आपलं अंगावले कपडे भिजते असा हा बीड जिल्हा आणि संभाजीनगरच्या काय भागामध्ये, तसे अहिल्यानगरच्या भागामध्ये देखील, अहिल्यानगर प्रॉपर अहिल्यानगर शहरामध्ये देखील शहराच्या उत्तरे साईडला पाऊस हा अल्पच राहणार आहे. आणि कोल्हापूर, सांगली, सातारा तसेच कराड, जत या भागामध्ये थोडे पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. तसेच बारामती, कर्जतच्या काही भाग या भागामध्ये थोडा पाऊस जास्त राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस 2 ते 1.5 मिली या प्रमाणात राहणार आहे, म्हणजे चांगला पेंडवालचा पाऊस सध्या हे दाखवत आहे. तरी शेतकरी मित्र, परंतु हे वातावरण सध्या हे वातावरण सातत्याने बदल होत आहे आणि 6 फेब्रुवारीपर्यंत अंशतः वातावरण ढगाळच राहणार आहे. तसे पाहिलं असता 31 जानेवारीपर्यंत वातावरण हे जास्त ढगाळ राहणार आहे. तसे 2 फेब्रुवारीपर्यंत थोडे जास्त वातावरण ढगाळ राहणार आहे. तिथून पुढं वातावरण हे कमी ढगाळ राहणार आहे आणि हे 6 फेब्रुवारीपर्यंत कमी ढगाळ राहणार आहे आणि तिथून पुढं जरा तो एकदम नॉर्मल अंशतः ढगाळ राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, एवढी काळजी करण्याची गरज नाही. तरी सध्या काय व्हायला लागलं आहे की वातावरणात सातत्याने बदल होत आहे आणि त्यामुळं हे जो आत्ता पाऊस दाखवला का, हा सुद्धा पाऊस आज 26 तारखेला म्हणजे उद्या हा पाऊस आणखीन परत बदल देखील होऊ शकतो. म्हणजे एखाद्या वेळेस शक्यतो हा पाऊस एकदम नॉर्मल पडण्याची दाट शक्यता आहे. हे अवकाळी आहे शेतकरी मित्र, हा काही पाऊस नाही आणि एकदम असा लो प्रेशर हा बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला नाही एकदम जोरदार. हा फक्त त्या ठिकाणी पावसाळी वातावरण होतं ते आणि डिप्रेशन तयार झालेलं होतं, त्याचा प्रभाव एकदम खूप कमी झालेला आहे. त्यामुळं एवढी जास्त काळजी करण्याची गरज नाही शेतकरी मित्र. फक्त हा पाऊस कोल्हापूर या भागामध्येच होणार आहे आणि ते पण कोल्हापूर, कराड, इंदापूर तसेच बारामती या भागामध्ये थोडा जास्त पाऊस राहणार आहे. 2 ते 1.5 मिली आसपास हा पाऊस राहणार आहे. आणखीन बी त्या ठिकाणी देखील आणखीन पावसाचे प्रमाण कमी देखील होऊ शकते. तरी आपण असं उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्याच्या रात्रीच्या 6च्या टायमाच्या व्हिडिओमध्ये आपण लगेच आपण सांगू तात्काळ की चांगला जर बदल झाला, एकदम पावसाचे प्रमाण कमी झाले की आपण सांगू. तरी शेतकरी मित्र, सध्या तरी एकदम बाकीच्या जिल्ह्यामध्ये विदर्भ साईड असेल तसेच मराठवाड्याचे बरेच जिल्हे, तर परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण नाही. फक्त बीड जिल्ह्यामध्ये ते नॉर्मल पावसाचा शिडकाव राहणार आहे आणि संभाजीनगर या साईडला मराठवाड्यात तसेच तुळजापूर, धाराशिव या ठिकाणी देखील नॉर्मल पावसाचा शिडकाव होण्याची दाट शक्यता आहे. आपा भाग तिकडल्या साईडला येत आहे त्यामुळं आणि बेंगलोर कर्नाटक यामध्ये पावसाचे प्रमाण असल्यामुळेच आणि तिकडून इकडं हवा असल्यामुळे बेंगलोरकडून मग बंगालच्या उपसागरातून त्यामुळेच हे पावसाचे प्रमाण तयार झाले आहे. आणखीन जर हवेमध्ये आणखीन जर बदल झाला तर आणखीन लगेच वातावरणात बदल होणार आहे आणि जो पाऊस येणार आहे तो येणार पण नाही. शक्यतो पावसाचे प्रमाण हे कमी कमी होत जाणार आहे, एवढी काळजी करायची गरज नाही. पण सध्या सांगली, कोल्हापूर या भागामध्ये, बारामती या भागामध्ये फक्त पाऊस आहे. तरी शेतकरी मित्र, अशीच ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.